रोल.
आज यहाँ राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के एक विशाल मोर्चा निकला है। उड़ान पुल के ऊपर में हजरत बाबा ताजुद्दीन औलिया रहमतुल्लाह अलैह का नाम लिखा जाए, ये एक राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी से मांग है।
आंतरराष्ट्रीय दर्जाच्या या ताजबाग परिसरातील परमपूज्य ताजबाग दर्ग्याला जो मार्ग महत्वाचा मार्ग जातो त्याच्या समोर आपण बघू शकता की हे खांब इथे उड्डाण पुलाचे झालेले आहे, ज्याच्यामध्ये राष्ट्रीय मार्ग प्राधिकरण एन एच आयच्या माध्यमातून असे चित्र विचित्र सगळे हे पोस्टर काढण्यात आलेले आहे. त्यांना याही गोष्टीची कल्पना नाही की परमपूज्य बाबा ताजबाग दर्ग्याच्या समोर जाणारा हा महत्वाच्या मार्गाच्या समोर कुठले चित्र काढायला पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची मागणी आहे की या दोन्ही खांबांमध्ये आणि या खांबांच्या आजूबाजूला जी जागा आहे त्या जागेमध्ये welcome to Tajnagari आणि ताज बाबांच्या ज्या काही आठवणी आहे या पद्धतीने सौंदर्यीकरण करण्यात यावं, जेणेकरून आंतरराष्ट्रीय स्तरावरचे किंवा देशातून विविध भागातून येणारे जे श्रद्धाळू आहे, जे ताज बाबांना इतक्या मानाने मान देतात, त्या लोकांची भ्रम निराश होऊ नये. त्यांना कुठेतरी असं वाटावं की येणाऱ्या या मार्गामध्ये ताज बाबांचे कुठे ना कुठे चांगल्या आठवणी इथे चिन्हांकित केलेल्या आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ही मागणी आहे. आज आपण बघू शकता की या माध्यमातून स्वाक्षरी मोहीम देखील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडनं चालवण्यात आलेली आहे. जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही इथे जनआंदोलन उभारू. आणि एक दिवस समजा आम्हाला तेव्हाही वाटलं की यांची झोप उघडत नाही, प्रशासनाची झोप उघडत नाही, इथे रस्ता रोको आणि चक्का जाम करू. आमची मागणी पूर्ण झालीच पाहिजे. आमच्या सगळ्या श्रद्धाळूंचा हा विश्वास आहे.
चेअरमॅन असताना आपण त्यांना काय निवेदन दिलं आहे का? मग एन एच ला तुम्ही आपण निवेदन दिलं का?
आम्ही इथे एन एच आयचे रिजनल अधिकारी बसतात, चेअरमॅन इथे नाही आहे. त्या अधिकाऱ्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आता देखील त्यांना विनंतीपूर्वक आम्ही सांगितलं होतं की त्यांचे जे अधिकारी आहे, जे तांत्रिक दृष्टिकोनातून या पुलाच्या बांधकामाचं काम बघत आहे, ते अधिकारी इथे येऊन आमच्याकडनं निवेदन स्वीकारतील. आणि मला पोलीस विभागाकडनं ही माहिती मिळालेली आहे की ते त्यांच्या माध्यमातून इथे आलेले आहे आणि सर्वांच्या उपस्थितीमध्ये ते आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे देण्यात येणारे हे निवेदन स्वीकारून लवकरात लवकर काम सुरू करू असं आपल्याकडनं ते सगळ्या गोष्टी अधोरेखित करणार आहे.
हे सौंदर्यीकरण झाल्यानंतर का आपण हे मागणी पूर्ण करता, आधीच का केलं नाही?
आज आम्हाला लक्षात आलं, हे आत्ता आता पुलाची पेंटिंग इथे झालेली आहे. त्यानंतर आम्ही जेव्हा जेव्हा इथे बघितलं तर इथे वाघ आणि अस्वल आणि कोल्हे असे छायाचित्र राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणकडनं करण्यात आले तेव्हा या जनतेचा रोष इथे उफाळून आला. इथे आमचे निसारभाई आहे, मेहमूद भाई आहे, अल्पसंख्याक समुदायाचे जे सगळे लोक आहे, आमची कनिजा बाजी आहे, मुमताज बाजी आहे, आपली शहाजा बाजी आहे, यांच्या माध्यमातून आमच्या समोर या सगळ्या गोष्टी उपस्थित करण्यात आला आणि मग राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून एवढं मोठं जन आंदोलन करण्यात आलं. हजारोंच्या स्वाक्षऱ्या या क्षेत्रामधील लोकांच्या आज निसारभाईंनी घेतलेल्या आहे. या माध्यमातून म्हणूनच आज आम्ही हे निवेदन देतो आहे. सरकारमध्ये आहो आम्ही, पण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची एकच ओळख आहे की लोकाभिमुख काम काम करणे, लोकांच्या तक्रारी तात्काळ सोडवणे. आदरणीय अजितदादा पवार जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहे, आपल्याला सगळ्यांना माहित आहे की त्यांचा कामाचा सपाटा काय असतो. त्यांच्याच पावलांवर पाऊल ठेवून त्यांच्याच मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रत्येक पदाधिकारी हा लोकांसाठीच कार्य करणार आहे आणि या क्षेत्रातला हा सगळ्यात मूलभूत प्रश्न असल्यामुळे आम्ही हा प्रश्न मार्गी लावण्याचं काम करतोय.
तर आजच्या आंदोलनाविषयी सांगा.
आजचा आंदोलन याचा आहे की या पुलाचं नाव बाबा ताजुद्दीन औलिया हे नाव या पुलाला दिलेलं आहे आणि हे सरकारने मान्यता करून हे दिलेलं नाव आहे. कारण या परिसरामध्ये ताजुद्दीन बाबा औलियाच्या दर्शनासाठी देश विदेशातून लाखो लोक या ठिकाणी येतात आणि आणि ताजुद्दीन बाबांच्या परिसरामध्ये त्यांचं चैल तैलचित्र या ठिकाणी पुलाच्या आजूबाजूला लावावं अशी सगळ्या लोकांची भावना होती. परंतु या ठिकाणी जेव्हा सुरुवात झाली तेव्हा काही वेगळे चित्र विचित्र या ठिकाणी लावण्यात आले. म्हणून या आमच्या सगळ्या भगिनींनी सगळ्यांनी एक निवेदन दिलं की आपण या ठिकाणी बाबा ताजुद्दीनचं तैलचित्र या ठिकाणी लावावं आणि त्याच्यामुळे आम्ही या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने स्वाक्षरी मोहीम आम्ही सुरू केलेली आहे आणि निश्चित रूपाने त्याचं एक निवेदन आम्ही संबंधित येण्याच्या अधिकाऱ्यांना देणार आहोत आणि आम्हाला खात्री आहे की आमच्या मागणीप्रमाणे या ठिकाणी बाबा ताजुद्दीनचं चलचित्र लावण्यात येईल. जर लावलं नाही तर आम्ही यापुढे मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करू.